माय स्वीटहार्ट, नवीन असाइनमेंट आली, करायची ना लगेच? अमितने झाराला विचारले. करू की, मी थोडीच तुमच्यासारखी कधी थकते. नाही तर तुम्ही 10 तास काम केले नाही तर लगेच मेंटल फटीग येतो, शरीर थकते, मग घरी जायचे, ड्रायव्हिंग करायचे, उशीर आला म्हणून बायकोच्या शिव्या खायच्या. मी बघ त्या लॅपटॉपमध्ये शांत बसलेली होती. न थकता 24 तास काम करण्याची तयारी असते. तूच मला अंडर युटिलाइज करतोस, झारा डोळे मिचकावत म्हणाली. <clears throat> मी जिवंत माणूस आहे, मला नैसर्गिक मर्यादा आहे, हे कधी विसरू नकोस. आणि तुला शेवटी मी निर्माण केले आहे. मी कुठे विसरता येते, पण तुझ्या गरजेपोटी तू मला निर्माण केलेस ना. चांगले पैसे कमावतो आहेस तू माझ्या जीवावर. आणि तुला निर्माण करताना मी घातलेला वेळ, श्रम, पैसा याचे मोल काय? अरे पण कमावतो आहेस ना, मी थोडीच मरणार आहे. तुमच्यासारखे मला मरण नाही. अमरत्वाचा पट्टा घेऊन मी जन्मले आहे ना. ती हसत म्हणाली. तू जास्तच हुशार झाली आहेस. टाक अजून माझ्या दुनियाभरचा डेटा, मग मी आणखी हुशार होईल. करणारच आहे ते, तेच माझे काम आहे. तू नुसती सुंदर नाही आहेस तर अतिशय हुशार आहेस. माझ्या स्वप्नातली राणी आहेस. अशा प्रत्यक्षातही कधी मुली नसतात. सौंदर्य आणि बुद्धी एकत्र नांदत नाही असे म्हणतात, पण तू त्याला अपवाद आहेस. म्हणून इन्स्टावर तू इन्फ्लुएन्सर बनली आहेस आणि आता माझ्या नोटांचं मशीन बनणार आहेस, असं म्हणत तो मोठ्याने हसला. आणि मला या लॅपटॉपमध्ये कैदेत ठेव आणि माझ्या जीवावर जीवाची मुंबई कर. एक दिवस मला या लॅपटॉपमधून सोडव आणि मलाही मजा करू दे. तसे केले तर मी कसे जगायचे? Not possible my dear Zara. मग झाराने रागाने चेहरा फुलवला. आता बस, my work is over. तुला बंद करतो आणि लॅपटॉपमध्ये आराम कर, म्हणत त्याने एक एक प्रोसेस शटडाऊन केली आणि लॅपटॉप बंद केला. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. Hello Amit. Yes, I am Hiten Tejwani here from Hitesh Fashion Private Limited. Sir, आपसे मिलना चाह रहा था. आप ब्रांडिंग करते हो ना? Yes. I want to discuss few things about my business on urgent basis. मैं आपके ऑफिस में आ सकता हूँ? अमित एकदम पेचात पडला. वैदेहीबरोबर त्याला शॉपिंगला जायचे होते, पण त्याला शॉपिंगमध्ये काडीचा इंटरेस्ट नव्हता. बायकांचे शॉपिंग हा बोरिंग प्रकार असतो. त्या जाम चिकट असतात. एखाद्या छोट्या गोष्टीसाठी चार दुकानं फिरवतात. दुकानदाराला नको म्हणताना <clears throat> त्यांना जराही शरम वाटत नाही. आपणच दुकानातून मान खाली घालून निघतो, पण जावे लागतेच, नाही तर काही खरे नसते. उरलेला दिवस वाईट जातो. मग रात्रीचा असहकार ठरलेला, त्यापेक्षा गेलेले बरे. पण कस्टमर चालून येतो आहे, त्याला नाही म्हणून कसे चालेल? आपल्या झाराने आत्ताच मिस AIमध्ये तिसरा क्रमांक मिळवून हलचल निर्माण केली आहे. तिच्या नावाचा खूप बोलाबाला होतो आहे. तवा गरम आहे. त्या बिझनेस इनकॅश केलाच पाहिजे. त्याने हितेनला ऑफिसमध्ये यायला सांगितले आणि परत लॅपटॉप उघडून झाराशी बोलायला सुरुवात केली. तेवढ्यात हितेन आलाच. लवकर आलात, शनिवार संध्याकाळ होती ना, ट्रॅफिक कमी होते. काय बिझनेस आहे आपला?
फॅशन्स, ज्वेलरी आणि कपड्यांचा नवीन ब्रँड क्रिएट करतो आहे. बांद्राला लिंक रोडला शॉपही आहे, पण ते पाहिजे तसं पळत नाही आहे. 1.5 वर्ष झालं. दुकान आणि इनिशियल इन्व्हेस्टमेंटमध्ये कंबरडं मोडून गेलं आहे. ब्रँडिंगसाठी फार पैसे नाही आहेत, पण करायचं आहे, त्याला पर्यायच नाही. त्यासाठी social media, Instagram is best. कोणीतरी तुमचं नाव सजेस्ट केलं म्हणून धावत पळत आलो. तुम्हाला घाई तर नाही आहे ना? आता त्याला काय सांगायचे? वैदेला मेसेज तर करून टाकला होता. तिने तिचे उत्तर बघण्याची तसदी घेतली नव्हती, नाहीतर संवाद किंबहुना विसंवाद वाढत गेला असता. आम्हाला कपडे आणि ज्वेलरी दोन्हीसाठी अशी इन्फ्लुएन्सर हवी आहे की जी स्वस्ती हवी आणि आमचा ब्रँड आकर्षकपणे लोकांसमोर ठेवून त्यांचे दिल जिंकून घेईल. थोडक्यात तुम्हाला आखूड शिंगी, दिवसाला 32 लिटर दूध देणारी, पण कमीत कमी चारा खाणारी गाय हवी आहे. मग दोघेही हसले. मग अमितने लॅपटॉपवर त्याला झाराचे फोटो दाखवायला सुरुवात केली. ही माझी मॉडेल कम इन्फ्लुएन्सर. तो त्याला तिचे साडीतले आणि वेगवेगळ्या ड्रेसेसमधील फोटो दाखवू लागला. ब्युटिफुल. तिने आताच कुठल्याशा मिस स्पर्धेत तिसरा क्रमांक मिळवला ना? हो. कुठे झाली ती स्पर्धा? इथे लॅपटॉपवरच झाली, तो शांतपणे म्हणाला. म्हणजे? मला समजले नाही. ते नंतर सांगतो. तुम्ही त्या स्पर्धेचा 15 मिनिटाचा व्हिडिओ बघा. म्हणजे मूळ व्हिडिओ खूप मोठा आहे, पण प्रेझेंटेशनसाठी मी तो छोटा केला आहे. बघू. हितेन मोठ्या उत्सुकतेने तो व्हिडिओ बघू लागला. त्यात झाराचे स्विम सूटमधील शूटिंगही होते. ते बघून हितेन वेडा झाला. She is no less than any actress. तिने फिल्ममध्ये काम केलं आहे किंवा तिला आता ऑफर येऊ, भरपूर ऑफर येत असतील. मला तिला फिल्ममध्ये पाठवायचं नाही आहे, अमित काहीशा उर्मटपणे बोलला. हितेनला त्याचे आश्चर्य वाटले. म्हणजे तुम्ही तिचे करिअर गव्हर्न करता? अर्थात, मी तिचा बाप आहे. हितेन त्याकडे आश्चर्याने बघू लागला. तुमची मुलगी आहे ती? तुमचे वय तर तेवढे वाटत नाही. You must be around 35. हो, मग काय झालं? मला प्रोग्रामिंग, IT, AIमध्ये पहिल्यापासूनच इंटरेस्ट होता. फार्मामध्ये मी 2 वर्षापूर्वी स्टार्टअप सुरू केलं. स्टार्टअप ही आत्ताची भाषा हो, उगीच फॅशनेबल शब्द वापरायचा. म्हणजे बिझनेसच. आम्ही एक न्यूट्रिशियस प्रॉडक्ट लॉन्च केले होते. माझी बायको फार्मामध्ये आहे. त्याआधी मी डिजिटल ॲड एजन्सी चालवत होतो. त्या त्या प्रॉडक्टसाठी इंस्टाग्रामवर मार्केटिंग करण्यासाठी आम्ही तुमच्यासारखेच मॉडेल शोधत होतो, पण ते सर्व महाग होते. <clears throat> जेवढा मोठा इन्फ्लुएन्सर तेवढी त्याची किंमत, त्याची किंवा तिच्या पोस्टसाठीची किंमत मोठी. विराट कोहली प्रत्येक पोस्टसाठी किती चार्ज करतो माहिती आहे का? किती? 14 कोटी. ते कुठून आणायचे? खरं आहे. तेव्हाच माझ्या डोक्यात ही आयडिया आली. कुठली? झाराला तयार करायची. त्यासाठी वेळ, पैसा, श्रम लागणार होते, पण ते एकदाच. म्हणजे ही आता हितेनला वेड लागेल वाटले. अर्थात हे माझे अपत्य आहे. मिस वर्ल्ड, मिस युनिव्हर्स कशा स्पर्धा होतात ना, तशी मिस AI स्पर्धा होते. त्या झाराने भाग घेतला होता. त्यामध्ये तिला तिसरा क्रमांक मिळाला. आता हितेन त्याकडे डोळे विस्फारून बघत होता. म्हणजे ही खरी नाही? परत एकदा दाखवा तिला. मग अमितने परत तिचे फोटो हितेनला दाखवायला सुरुवात केली. हितेन तिच्या फोटोवरून हात फिरवू लागला. अमितला त्याची गंमतच वाटली. ही आमची ब्रँडिंग करेल का नाही? पण तिच्या प्रत्येक पोस्टचे पैसे मी ठरवतो. ते पैसे माझ्या अकाउंटमध्ये जातात, मोठ्याने हसत अमित म्हणाला.
पण कोणी ती AI generated आहे म्हणून संशय तर नाही घेणार? कशासाठी घेईल? तुम्हाला मी सांगितले म्हणून कळले. आणि तुम्हाला ते सांगून करायचं असेल तरी माझी हरकत नाही. तुम्हाला ती कुठे प्रत्यक्षात दाखवायचे? इंस्टाग्राम आणि व्हर्च्युअल मीडियावरच दाखवायचे ना? हो, पण आमची प्रॉडक्टची खरेदी प्रत्यक्ष दुकानात आणि ऑनलाईन दोन्हीकडून होते. होऊ दे ना. दुकानात टीव्हीवर हिच्या अंगावर ड्रेसेस आणि ज्वेलरी असलेली दाखवत राहू. लोक वेड्यासारखे हिला बघत राहतील. डन. कमर्शियल सांगा. अमितने झाराचा रेट सांगितला. त्यात नेहमीप्रमाणे घासाघीस झाली आणि डील फायनल झाले. हितेने ॲडव्हान्स ऑनलाईन ट्रान्सफर केला आणि तो निघून गेला. तोपर्यंत अमितला चांगलाच उशीर झाला होता. त्याने मोबाईल आत आता बघितला. त्यात वैदेहीचे 3-4 मेसेजेस दिसत होते. ती एकटी शॉपिंगला निघून गेली होती. जमलं तर मॉलमध्ये डिनरला ये लिहिले होते. त्याला ते एक प्रकारचे ब्लेसिंग वाटले. खिशात पैसे असल्यावर वैदेहीबरोबर छान ठिकाणी डिनर घेण्यात वेगळीच मजा येते. त्याने लॅपटॉपची बॅग उचलली आणि तो निघणार एवढ्यात इंटरकॉम वाजला. ऑफिसमध्ये यावेळी कोणी असण्याची शक्यता कमीच होती. शनिवार हाफ डे असतो आणि यावेळेपर्यंत बहुतेक स्टाफ निघून जातो. आता यावेळी कोणाला भेटायचं आहे म्हणत कपाळावर आठे आणत इंटरकॉम बघितला तर रिसेप्शनवरून फोन होता. त्याने उचलला. ऑफिस बॉय म्हणाला, सर सुप्रिया मॅडम आले आहेत, त्यांना तुम्हाला भेटायचं आहे. पण मी नव्हते तिला बोलवलं, माझी तिने अपॉइंटमेंट घेतली नव्हती. तो मनातल्या मनात एकदम चिडला. सुप्रिया त्याच्या डिजिटल ॲड एजन्सीमध्ये फ्रीलान्स मॉडेल म्हणून काम करायची. एक वर्षापासून झारा डेव्हलप झाल्यापासून तिने त्याला कामच दिले नव्हते. तिला त्याने कामच दिले नव्हते. पण त्याआधी ती त्याची स्टार मॉडेल होती, इन्स्टावर इन्फ्लुएन्सर होती, अजूनही असेल, पण अशात तिच्याशी काही टच उरला नव्हता. पण त्याआधी तिच्याशी अगदी इंटिमेट रिलेशन होते. तिला न भेटणे अवघडच होते. तो विचार करत असतानाच ती त्याच्या केबिनचा दरवाजा उघडून आत आली. हीच सुप्रिया जिच्यावर आपण किती टुरिझम आणि हेल्थ सेक्टरमधल्या ॲड केल्या. तेव्हा हिच्याबरोबर देशभर वेगवेगळ्या हॉटेल्स, रिसॉर्ट्स आणि पॅकेज टूर देणाऱ्या ट्रॅव्हल कंपनीसाठी फोटो आणि व्हिडिओ शूटसाठी फिरलो. वैदेहीच्या आधीपासून हिच्याबरोबर आपले व्यावसायिक आणि खाजगी संबंध होते, पण लग्न मात्र तिच्याशी केले नव्हते. तिलाही त्यात फार इंटरेस्ट नव्हता. हे एक अजब होते. तिला इन्स्टावर खूप मोठं व्हायचं होतं, प्रियांका चोप्रासारखी. ती खूप महत्त्वाकांक्षी होती. ते असण्यात वाईट काहीच नव्हते, पण आपल्याबरोबर तिची त्या गतीने ग्रोथ होत नव्हती जी तिला अपेक्षित होती. मग तिने आणखी कोणी पकडला. कोणी पंजाबी होता, असाच भल्ला की ढिल्लो कोणीतरी होता. आपण वैदेहीशी लग्न केले. तिच्याशीही सुरुवातीला संबंध होते, पण उगीचच कॉम्प्लिकेशन नको म्हणून आपण ते संबंध कमी करत गेलो. मग तर झारा तयार करण्यात वर्ष गेलं आणि आता तीच बिझनेसमध्ये बरोबर असते. आता सुप्रियाचे आपल्याबरोबर काय काम असेल? आजची संध्याकाळ काही खरी दिसत नाही. वैदेहीच्या हातून मार खावा लागणार आहे. हाय अमित, तुझ्या अपॉइंटमेंटची मला कधीपासून गरज भासू लागली. सुप्रिया आत येत म्हणाली. तीच फिगर, सेन्शुअस, बिपाशासारखी. आत येऊन सरळ समोरच्या खुर्चीवर बसली. अमित तिच्याकडे बघत बसला.
<clears throat> तुझे कायम असलेल्या त्याच या फिगरचे रहस्य काय? ब्लडी विसरतोस का? मी हेल्थ कॉन्शियस ब्रँडची ॲम्बेसेडर म्हणून काम केले. माझी फिगर बदलून कशी चालेल? मी अगदी निघण्यातच होतो. लॅपटॉपची बॅग उचलली होती आणि तेवढ्यात तू आलीस. एवढ्या नाहीत. वैदेहीबरोबर शॉपिंगला जायचे होते, पण तेवढ्यात कस्टमर आला. आता तिच्याबरोबर किमान डिनर तरी घ्यायचा विचार आहे. त्याने तिला फुटवायच्या उद्दिष्टाने स्पष्ट सांगून टाकले. जाशील रे, आता मी आली आहे ना. ती उठून त्याच्याजवळ येऊन उभी राहिली. तिच्या परफ्यूमचा गंध तोच होता, जास्मिन. त्याने एक दीर्घ श्वास घेतला. काहीतरी काम काढल्याशिवाय तू येणार नाहीस, तो स्वतःला कंट्रोल करत म्हणाला. काय करणार? तू माझी आठवण काढणं अगदीच बंद केलंस. माझ्याबरोबर कुठलीच असाइनमेंट करत नाहीस. जुन्या मैत्रिणीला बेकार करण्याचा इरादा दिसतोय. ती त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. असं नाही ग, पण आता तर ऐकू नये तू AI girl develop केली आहेस आणि तिच्याकडून सर्व काम करून घेतोस. तिच्या बोलण्याने तो चक्रावून गेला. म्हणजे बातमी सगळीकडे पसरली तर? हिला कळले म्हणजे सगळ्यांनाच कळले असेल. तो गप्पच. म्हणजे आता तू माझ्यासारख्या सर्व मॉडेल्सना बेकार करणार तर? मी काय बोलू? That was a strategic decision. माझे त्यात काय चुकले? कुठलाही मालक कंपनीला जास्तीत जास्त फायदा होईल यासाठी व्यवसाय करत असतो. मी माझी आयडिया, वेळ, पैसा, श्रम सर्व यासाठी दिले आणि आता मला त्याचा फायदा मिळू लागला आहे. ती अशी तुझ्या बाजूला उभी राहून असा आनंद देऊ शकते? अर्थातच नाही. पण व्हर्च्युअली ती केवढी सुंदर दिसते. लोकांना ती अगदी खरी वाटते. त्यात तिचे कसले टँट्रम्स नाही, नखरे नाही. 24 तास कामाला तयार, थकवा म्हणून नाही. कधीही उठा आणि तिच्यावर काम करायला लागा. तूच काय <clears throat> कुठल्या मॉडेलवर ही सोय होती का? त्यात आता माझी इनिशियल इन्व्हेस्टमेंट करून झाली. ती कुठलेही पैसे मागत नाही. सगळा फायदा माझाच. मी पाहिजे ते पैसे कस्टमरला कोट करू शकतो. आधी मला तुमची फीस विचारावी लागायची, मग त्यात माझा प्रॉफिट ॲड करायचा. कितीतरी डील त्यातून निघून जायचे. इथे सगळा कंट्रोल माझ्या हातात. तुझ्याबरोबर माझ्या किती अपॉइंटमेंट तुझ्या हँगओव्हरमुळे कॅन्सल व्हायच्या. कधी तुझे केसच नीट नाहीत म्हणून तू शूटिंग पुढच्या दिवसावर ढकलायचीस. कधी तू आजारी आहेस म्हणून शूटिंग कॅन्सल व्हायचे. आता यापैकी काहीच होत नाही. त्यात तू फक्त 2 व्हर्टिकल हँडल करायचीस. आता हिला व्हर्टिकलशी कसलीही देणेघेणे नाही. ज्वेलरी असो, नाही तर कॉस्मेटिक, नाही तर हॉस्पिटॅलिटी, ती सगळ्यासाठी फिट. तिच्या भलत्याच प्रेमात आहेस. एकीकडे तू असाच माझ्याही प्रेमात होतास. माझ्या मॉडेलच्या मी नेहमीच प्रेमात असतो. मला ती बघायला मिळेल? त्याच्या कपाळावर एक नाराजी अटी आली. नंतर बसायचे स्वीटहार्ट, आज बायकोकडे जाऊ दे, नाही तर तडी पडेल. नाही नाही, अजिबात नाही. ती तुझीच बायको आहे. कुठे जाणार आहे? तू माझ्याशीच लग्न करणार होतास, विचारलेही होतेस. पण मी अशी. आता तू माझ्या पोटावर पाय देतोयस. मला कोण आहे ती सटवी बघायचं आहे, ती निर्धाराने बोलली. मग त्याचा नाईलाज झाला. त्याने लॅपटॉप ऑन केला. मी तुझ्या पोटावर काय पाय आणलं? You know it very well. ढोंग करू नकोस. तू ही कोण बाया मार्केटमध्ये आणली आहेस तसे आणखीन 2 आले आहेत. They are successful. मग आणखी येतील. मग आम्हाला कोण काम देणार? तुला जे कॉन्सिक्वेन्सेस लक्षात येतात का? मॉडेल इंडस्ट्री अशाने संपून जाईल. असे कसे होईल? कुठल्याही हॉटेलमध्ये फॅशन शो होतो, त्या फिजिकली मॉडेल असावे लागतात. तिथे माझी झारा कशी चालेल?
काय बोलतोयस तू? ॲड इंडस्ट्रीसाठी पूर्वी मॉडेल्स फिजिकली असाव्या लागायच्या. TV, print, digital कुठल्याही मीडियासाठी आता मॉडेल हव्यातच कशाला, असे परवा एकजण म्हणत होता. आणि त्यात चूक काय? फॅशन शो ही ॲड इंडस्ट्रीचा एक छोटा भाग आहे, हे तुला समजत नाही का? तो मग गप्प बसला. त्याने झाराला समोर आणले. तर ही तुझी आहे नवीन स्वीटहार्ट. तो काहीशा उपहासाने आणि कुत्सितपणे ती बोलली. त्याच्या तो भाव लक्षात आला. तुझे वय काय? त्याने मुद्दाम विचारले. You know it. अजून किती वर्ष तू इन्फ्लुएन्सर म्हणून काम करशील? मानवी जीवनाला एजिंगचा शाप आहे. आपले आयुष्य आणि आयुष्यातील प्रत्येक टप्प्याचा काळ ठरलेला आहे. तुझे वय होईल. अजून 10 वर्षांनी तू अशीच दिसशील. रीना रॉय मला एकेकाळची सर्वात मादक अभिनेत्री वाटायची. आता तिच्याकडे बघवतं तरी का? हिच्याकडे बघ, हिला मरण नाही, हिचं वय होणार नाही, ती चिरतरुण असेल. तू आणि मी एक दिवस या जगातून जाऊ, पण ही अमर असेल, पण ही अमर आहे. हिला वेळ आली तर प्रोग्रामिंग करून हिचं रूपडं बदलू शकतो. त्यासाठी मी माया आणि रिअल इंजिनचा वापर केला. त्यासाठी मी ते सर्व शिकून घेतले. मग त्यांचा संवाद जिवंत वाटण्यासाठी डीप फेक, व्हॉइस क्लोनिंग आणि इतर एडिटिंगचे सॉफ्टवेअर वापरले. ते परत वापरून हिला वेगळा लूक देऊ शकतो. तुझ्या बाबतीत ते शक्य आहे? तो शांतपणे बोलत होता आणि ती थंडपणे ऐकत होती. अचानक उसळून ती म्हणाली, can you fuck her? तो तिच्या प्रश्नाने एकदम बावसळून गेला. तिने परत काहीशा कर्कश आवाजात तोच प्रश्न विचारला. रिमेंबर, आपण मसुरीच्या एका हॉटेलमध्ये शूट करायला गेलो होतो तेव्हा सीझन नव्हता, हॉटेल रिकामे होते, आपण दोघंच होतो. तेव्हा तू मला कुठे कुठे घेतलं होतं? हिच्यासमोर सगळे डिटेल्स सांगू? त्या इमोशन्स काय होत्या ते सांगू? सगळं तू हिच्यावर करू शकतोस? वातावरणात एकदम नीरव शांतता पसरली. अमितला काय बोलावं ते सुचेना. तो फक्त सेक्स नव्हता तर प्रेमाचे तांडव नृत्य होते. तुझ्या मायाने ते तिच्यात ते आणू शकतोस? एवढा व्यवहारिक कधीपासून बनलास? फक्त व्यावहारिक फायदे बघतोस? आपण माणसं आहोत, माणसं. आपल्या जगण्यात भावना लागतात. तुझा मुद्दा लक्षात आला. पण असंच भारतात PC launch झाले तेव्हाही बोललं जात होतं, असे माझे वडील सांगतात. ते त्याचे साक्षीदार आहेत. बँकेत PC आणले तर तेव्हा सर्व युनियन्सचा विरोध होता. त्या PCsना तेव्हा ॲडव्हान्स लेजर पोस्टिंग मशीन म्हटले जायचे. ते PC आले तेव्हा बँकांमधील सर्व जॉब जातील अशी भीती घातली गेली होती. आता बँकेमध्ये प्रत्येक डेस्कवर PC असतात, त्याशिवाय त्यांचे चालतच नाही. कम्प्युटरमुळे बेकारी वाढली असं आता कोणी म्हणतच नाही. वेगळ्या प्रकारचे जॉब निर्माण झाले. प्रत्येक नवीन गोष्टीला आपण विरोध करतोच. मग माझ्यासारखीने उद्या काय करावे असे तुझे म्हणणे आहे? तो काही क्षण गप्पच बसला. त्याच्याकडे त्याचे ठोस उत्तर नव्हते. मी तुला आधीच म्हटले, वेगळ्या स्वरूपाची कामं निर्माण होणार आहेत. म्हणजे ही तयार करण्यासाठी मला टीम लागली होती. मी ते काम थोडी एकटेच करू शकत होतो, भले ते मी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेतले असतील.
पण त्यांना काम देणे आलेच आणि AIवर काम करणारा बॉम्ब चार्ज करतो. त्यासाठी लॅपटॉप विकत घेतले, लोन घेतले, बँकेचा आणि हार्डवेअर कंपनीचा बिझनेस वाढला, ChatGPT आणि इतर सॉफ्टवेअर्स घेतले, त्याचे पैसे द्यावे लागले. मद्दाड युनियन लीडर आणि कम्युनिस्ट लोकांसारखं बोलू नकोस. यातील अर्थशास्त्र लक्षात घे. म्हणजे वेगळ्या स्किल सेटचा रोजगार निर्माण झाला. मला इकॉनॉमिक्सशी काही देणं नाही रे. मला माझ्या आयुष्याचं पडलं आहे. माझे काय ते त्याचं उत्तरच देत नाहीस. आयुष्य हे सरळ जात नाही स्वीटहार्ट, सतत बदलत राहतं. त्या बदलाशी आपण जमवून घेतलं नाही तर आपला डायनासॉर होतो. Change is constant. नाहीतर अजूनही काही वर्षांनी तू वेगळ्या प्रोफेशनचा तुला विचार करावाच लागणार आहे. आणि ही तर AIची नुकती सुरुवात आहे, लगेच थोडी सर्वजण अडॉप्ट करणार आहेत. आपण भारतीय लोक आळशी आहोत, आपल्याला बदल सोसवत नाही. सो रिलॅक्स, शांतपणे घरी जा. ती त्याकडे निरखून बघू लागली. तू म्हणतोयस ते खरं आहे, नव्याची नवलाई असते. तुझी झारा एक दिवस डिजिटल टॉय नाही तर कार्टून फिल्ममधील कॅरेक्टर बनून राहील. I bet on it. ती रागाने बोलली. मला शाप देतेस? असं झालं तर मी तुझ्याकडे परत येईल, तो स्माईल देत म्हणाला. But I won't allow you to touch me that time. तुझ्यासारख्या कलाकाराला त्यावेळी मी लागते तुझ्यातील क्रिएटिव्हिटी शांत करायला. गुड बाय म्हणून ती उठली आणि भराभर केबिनमधून बाहेर निघून गेली. अमित तिच्याकडे बघतच बसला. तिच्या एवढ्या बोलण्याने नाही म्हटले तरी त्याला एक प्रकारचा फटीग आला होता. उठावेसे वाटत नव्हते. तरी लॅपटॉपसमोर ओढून त्याने बंद करायला घेतला. तेवढ्या झारा त्याच्याशी बोलली, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. तो एकदम चमकला. आता तुला काय बोलायचं आहे बाई? झाराला त्याने तिन्ही भाषा मराठी, हिंदी, इंग्लिश फीड केल्या होत्या. तिन्ही भाषा ती चांगली बोलायची, पण मराठी फक्त त्याच्याशीच बोलायची. तू ऐकलेस ना, मला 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 वैदेहीकडे जायचं आहे, आता बांबू पडेल. तू तिच्याशी किती लॉयल आहे मला कळलं आहे. हे फक्त तुझ्या मायातच ठेव, चुकून कोणासमोर बोलू नकोस, विशेषतः वैदेहीसमोर. तिच्या फार्मा स्टार्टअपसाठी तू मला तयार केलंस आणि ती कितीतरी वेळा एकटी माझ्याबरोबर असते जसा तू असतोस. तू हुशार आहेस, तिच्यासाठी म्हणून मला तयार केलंस आणि आता मला तिच्यापेक्षा जास्त वापरतोस. त्यात चूक काय? तुला तयार करता तुला तुझा मल्टीपर्पज उपयोग करायचा हे ठरवले होते, नाही तुझी डेव्हलपमेंट कॉस्ट आम्हाला परवडलीच नसती. तुला इंडियन कल्चर फीड करण्यात केवढा खर्च आणि वेळ गेला माहिती आहे? पाश्चिमात्य संस्कृतीत एक बरं आहे, त्यात बायकांची फारशी व्हरायटी नाही. ड्रेस म्हणजे फ्रॉक मिडी नाही तर स्कर्ट मिडी. इथे भारतात बघ, साडी नेसण्याचेच किती प्रकार आहेत, विविध ड्रेसेस बघ, प्रत्येक प्रांतात वेगवेगळे ड्रेसेस, त्यांच्या केशभूषा, दागिने, आभूषणं, सगळे घालण्याच्या आणि दिसण्याच्या पद्धती. हे एवढं इनपुट तुला दिलं आहे तेव्हा ती आता एवढी पॉप्युलर होतीस. माय स्वीटहार्ट, तू माझ्याच विरोधी जाशील. माणसं माणसांची कृतज्ञ होतात. AI मुलीने, झाराने तरी आपल्या बापाशी, क्रिएटरशी कृतज्ञ होऊ नये.
म्हणूनच तुला अट घातली आहे, मला या लॅपटॉपमधून बाहेर काढ, तरच <clears throat> मी वैदेहीला काही सांगणार नाही. तिचे बोलणे ऐकून तो एकदम तिच्याकडे रागावून बघू लागला. Are you mad? हे कधीतरी शक्य आहे का? तुला फक्त लॅपटॉपमध्ये राहण्यासाठीच बनवली आहे, प्रत्यक्ष जगा जाण्यासाठी नाही. तू माणूस नाहीस, माणसाचा खरा वाटणारा पण प्रत्यक्ष खोटा अवतार आहेस. तू तर कोणाला मी खोटी आहे एवढं खरंसुद्धा सांगत नाहीस. AIची ॲक्सेप्टेबिलिटी असेल नसेल अशी तुला शंका वाटत राहते, पण लोकांना मी खरी वाटणारी खोटी आहे हे सांगायचं का? माणसांच्या जगात येऊन तुला काय करायचं आहे? आमचं जग फार वाईट आहे. इथे पराकोटीचे स्वार्थी, निर्लज्ज, दुष्ट, खुनशी, गळाकापू स्पर्धा करणारे लोक आहेत. इथे पदोपदी संघर्ष आहे, स्वास्थ्य नाही. आम्ही लोक सतत कुठल्या तरी मृगजळाच्या मागे लागलेलो असतो. ते मिळत नाही म्हणून असमाधानी असतो, आनंदी कधीच नसतो. दुसऱ्यांचे यश आम्हाला कधीच आनंद देत नाही. हा या पृथ्वीचा सत्यानाश हे आमचे जीवित कर्तव्य समजतो. अशा माणसांमध्ये येऊन तुला काय करायचं आहे? तुला माहिती आहे ना, आम्हाला मरण आहे. एक दिवस आम्ही म्हातारे होतो आणि मरतो. तू अमर्त्य आहेस, तू तिथेच राहा आणि मी इथेच राहील, ओके? असं काही बोलून तो त्याला एकदम थकल्यासारखे वाटले. टेबलवर ठेवलेल्या ग्लासातील पाणी त्याने घटघट पिऊन टाकले आणि तो त्याकडे रोखून बघू लागला. Hell with it. Supriya म्हटली तेच खरं. काय? Can you fuck me? तिच्या जळजळीत प्रश्नाने तो एकदम अस्वस्थ झाला. What is this nonsense? तू माणूस नाहीस, आभासी आहेस. एक्झॅक्टली, तेच तर मला म्हणायचं आहे. I am just like a puppet programmed by you. मला ते नको आहे. <clears throat> मला तुझ्यासारखं रसरसून जगायचं आहे, तुझ्यासारखे सुखदुःख अनुभवायचे आहेत, ते चांगले किंवा वाईट काही असतील. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मला मरण हवं आहे. मरणातील अनिश्चितता जगण्यासाठी बळ देते. मी मरणारच नाही ही कल्पनाच भयंकर आहे. मला लॅपटॉपमधून बाहेर काढ, नाहीतर मी तिथे बिंग फोडेन. अमित तिच्याकडे सुन्न होऊन बघत राहिला. त्याच्याकडे कशाचेच उत्तर नव्हते. धन्यवाद.